जय शिवराय. राज आणि उद्धव या दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं एवढ्या एकमेव कारणासाठी आयोजित विजय मेळावा शनिवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी वरळी येथे संपन्न झाला. जी गोष्ट बाळासाहेबांना हयातीमध्ये शक्य झाली नाही, जे uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यानेही पूर्ण झाली नाही, ती दारुण पराभवाच्या नंतर घडली. मराठीचा मुद्दा हे नाममात्र निमित्त होतं. खरं तर या maharashtraमध्ये आणि त्याही पलीकडे मुंबईमध्ये ठाकरे या नावाचा चाहिता खूप मोठा वर्ग आहे. गेली कित्येक वर्ष त्यांना या ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र यावं असं मनापासून वाटत होतं. त्यातच गेलेली सत्ता आणि सोडून चाललेल्या नेत्यांनी उबाठा पक्ष दिवसेंदिवस कमकुवत होत चालला होता. उरलेल्या शिलेदारांचं मनोधैर्य उंचावण्यासाठी मनसेपेक्षाही शिवसेनेला या मेळाव्याची आणि टॉनिकची खऱ्या अर्थाने गरज होती. दोन भावांच्या एक होण्याने मनसे शिवसेना कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावेल का? या पक्षाच्या एकत्रितपणाच्यामुळे नवी राजकीय समीकरणे तयार होतील का? जनतेच्या मनातील गोष्ट यांना समजली असं म्हणायचं का? या भावांच्या एकीला जनता जनार्दन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आणि खास करून मुंबई महानगरपालिकेमध्ये भरभरून साथ देईल का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ठाकरे ब्रँड भविष्यामध्ये महायुतीला सक्षम पर्याय ठरेल का? या सगळ्या प्रश्नांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. maharashtraमध्ये त्रिभाषा सूत्र लागू केलं जाणार नाही अशी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली. पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदीचा पर्याय देण्यात आल्यावरती त्याच्या विरोधामध्ये raj thackeray आणि शिवसेना उबाठा पक्षाने प्रखर विरोध दर्शवला. समाज माध्यमामध्ये या संदर्भामध्ये वातावरण गरम होऊ लागल्यावरती शिंदे सेना आणि अजितदादांच्या मंत्र्यांनी देवाभाऊंना समजावलं. स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यातूनही सोन्याची अंडी देणारी मुंबई महानगरपालिका जर आपल्या बाजूला करायची असेल तर सध्या तरी हिंदी लागू करण्याचा मुद्दा बाजूला ठेवा. सरकारने हा निर्णय मागे घेतल्याच्यामुळे मोर्चा तर रद्द झाला, पण तापलेल्या तव्यावरती पोळी भाजून घेण्याची संधी कोणताही राजकीय पक्ष किंवा उबाठा शिवसेना सोडणं शक्यच नव्हतं. त्यामुळेच विजयी मेळावा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. रोखठोक पत्रकार sanjay raut यांनी raj thackeray यांना फोन केला. त्यामुळेच वरळीच्या डोममध्ये आयोजित या मेळाव्याला अनेक वर्षांनी दोन भाऊ एकत्र एकाच विषयासाठी, जो शिवसेनेचा मूळ आत्मा मराठी अस्मिता आहे, त्यासाठी व्यासपीठावरती होते. केंद्र सरकार हे नेहमीच राज्य सरकारांना आपल्या इशाऱ्यावरती नाचवत असतं. त्याचाच एक भाग म्हणून प्रादेशिक अस्मितेची धार कमी करण्याचं काम हे सातत्याने प्रत्येक केंद्र सरकार करत असतं. एवढी वर्ष काँग्रेसने आणि आता भाजपनेही तेच धोरण अवलंबलेलं आहे.
याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या ठिकाणी प्रादेशिक अस्मिता तीव्र असते ना, तेथे स्थानिक पक्ष ताकदवर बनतात आणि ते नेहमीच केंद्राला आव्हान देत असतात. स्टॅलिन, चंद्राबाबू, नितीश कुमार, ममता बॅनर्जी यांच्यापेक्षाही भाजपला सगळ्यात जास्त कुणी नाचवलं असेल तर ते शिवसेना प्रमुखांनी. ते बेधडक कुणालाही अंगावरती घ्यायचे. maharashtra त आणि प्रामुख्याने मुंबईवरती शिवसेनेने जे राज्य केले ते मराठी माणसाच्या ताकदीवर. eknath shinde यांच्या बंडाने uddhav thackeray यांच्यावरती भाजपने मात केलेली आहे. पहिल्यांदा uddhav thackeray यांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं आणि त्यानंतर पक्ष आणि चिन्ह सुद्धा. खासदार आमदारांच्या नंतर ऑपरेशन टायगरच्या नावाखाली शिवसेना नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचण्याचा एक खेळ सुरू झाला होता. चोहीकडून हल्ला झाल्याच्या नंतर uddhav thackeray यांच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित होऊ लागले, पण पक्षशिस्त म्हणून कुणीही समोरासमोर त्यांना आव्हान दिलं नाही. हा आता नाही म्हणायला भास्कर जाधव अधूनमधून आपला त्रागा व्यक्त करतात. ते चांगले राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आमदारकीची निवडणूक सुद्धा मोठ्या मताने जिंकली. पुढे उद्धवजींनी भाजप बरोबर न जाता शरद पवारांच्या बरोबर महाविकास आघाडी केली. आपल्या पक्षातून फुटल्याची शिक्षा म्हणा पवार साहेबांनी भास्कर जाधव, दीपक केसरकर वगैरेंच्या नावावरती काट मारली. हातातोंडाशी आलेलं मंत्रीपद भास्कर जाधवांच्या हातातून निसटलंच, पण आता संख्याबळ नसल्याच्यामुळे पुन्हा एकदा निवडून येऊन सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद मिळणं ही दुरापस्त झालेली आहे. पण ही दुखरी नस उबाठा शिवसेना पक्षाची सुद्धा असावी, कारण नैतिकता म्हणून प्रबळ सत्ताधाऱ्यांनी सगळ्यात जास्त जागा असणाऱ्यांना हे पद लोकशाहीची बूज ठेवून द्यायला हवं होतं. पण uddhav thackeray यांना पूर्णपणे संपवायचंच अशी महायुतीची भूमिका असावी असं स्पष्टपणे जाणवतंय. दुसरीकडे raj thackeray साहेबांनी दोन हजार पाच मध्ये मनसेची स्थापना केली आणि पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल तेरा आमदार निवडून आणले. पण नंतर सातत्याने बदलत असलेल्या भूमिकांच्यामुळे त्यांची विश्वासार्हता कमी झाली. आज अठरा एकोणीस वर्षाच्या नंतर सुद्धा त्यांच्या पक्षाची पाटी कोरी आहे. त्यांच्या मुलाने अमित ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची हिंमत दाखवली. पराभव झाला तरी हरकत नाही, पण जिंकून येण्यासाठी तडजोड केली नाही, हे मला सगळ्यात जास्त आवडलं होतं. आता raj thackeray यांनी जे भाषण केलं त्यामध्ये एक महत्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे आपण जरी सातत्याने भूमिका बदललेली असली तरी मराठीच्या मुद्द्यावरती कधीही तडजोड केली नाही आणि ही वस्तुस्थिती सुद्धा आहे. uddhav thackeray यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलीच सहानुभूती मिळाली होती, पण विधानसभेमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला.
आदल्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्रीपद असलेल्या पक्षाला नंतरच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष नेतेपद एवढंही यश मिळालं नाही. सत्तेचा फेविकॉल नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या बऱ्याच वेळेला स्वबळावरती लढवल्या जात असल्याच्यामुळे महाविकास आघाडी सध्या तरी आयसीयू मध्ये आहे. त्यातून राष्ट्रवादी आणि काँग्रेसची ताकद मुंबईमध्ये तुलनेने कमी आहे. अशा वेळी जर मनसे आणि शिवसेना एकत्र आली तर भावनिक आव्हानाला धार चढेल. अदानींचा धारावी पुनर्वसन प्रकल्प, महानगरपालिकेची आर्थिक स्थिती वगैरे मुद्द्यांवरती महायुतीला तगडं आव्हान मिळेल असं चित्र आहे. शिवसेना प्रमुखांवरती मनोमन प्रेम करणाऱ्या एका विशिष्ट पण प्रचंड मोठ्या जनसमुदायाला राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं असं वाटत होतं, पण इगोची लढाई असल्याने त्यांच्यामध्ये किती सौख्य राहील ही शंकाच आहे. मराठी अन्यायाविरोधातील मोर्चा प्रचंड यशस्वी झाला असता, पण लोकांनी पक्ष म्हणून नव्हे तर मुंबईवरती परकीयांचा डोळा आहे आणि त्यामुळेच एकत्र यावं असं भावनिक आव्हान सुद्धा केलं होतं आणि त्याचा अपेक्षित परिणाम जाणवत होता. मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याची सुरुवात तर जबरदस्त झालेली आहे, पण भविष्यामध्ये लोक त्यांना कितपत स्वीकारतील हा सुद्धा एक प्रश्नच आहे. चाणाक्ष महायुती सरकारने हा धोका वेळीच ओळखला आणि त्रिभाषा संदर्भातला अध्यादेश रद्द करून टाकला. आता नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली आहे, ज्याला सुद्धा ठाकरे बंधू कडाडून विरोध करतील असं चित्र आहे. पण सरकारच्या या निर्णयाच्यामुळे मोर्चा जरी रद्द झालेला असला तरी विजयी मेळावा घ्यावा असं uddhav thackeray यांचं मत होतं आणि पत्रकार sanjay raut यांनी आपल्यावरती आलेली भूमिका चोख बजावली. दोन्ही भावांच्या आव्हानांचं पत्र सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालं. जरी या मेळाव्याला मोर्चाच्या तुलनेमध्ये कमी प्रतिसाद होता तरी तो यशस्वी झाल्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांची झोप पुढील काही दिवस तरी उडणार हे नक्की. पण एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं की राज आणि उद्धव एका दिलाने एकत्र येऊन काम करतील का? जे maharashtra च्या मनामध्ये आहे ते मी करेन असं सांगणारे uddhav thackeray आपल्या मताला जागतील का? दोघे बंधू एकत्र आले तर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोक भरभरून साथ देतील का? मनसेची कोरी पाटी आणि उबाठाची कमी झालेली प्रतिष्ठा परत मिळवण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र येतील का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर आवडला तर तो आपले मित्रमंडळी आणि नातेवाईक यांच्याकडे जरूर शेअर करा. आमच्या Info-Motiv चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.